सिद्धिविनायक सहकारी औद्योगिक वसाहत मर्यादित ओझर मिग संचलित खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था ओझर मिग I T आयमध्ये फिटर व वेल्डर या ट्रेडकरता प्रवेश प्रक्रिया सध्या सुरू आहे. गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून ही I T I सुरू आहे. या I T आयमधून प्रशिक्षण घेतलेले विद्यार्थी H L, A B B, Mahindra, O N G C सारख्या कंपन्यांमध्ये, तर काही विद्यार्थी पुणे, मुंबई, हैदराबाद सारख्या शहरांमधील कंपन्यांमध्ये सध्या कार्यरत आहेत. काही विद्यार्थ्यांनी स्वतःचा व्यवसाय सुरू केला आहे, तर काहींनी मोठे वर्कशॉप टाकलेले आहेत. याचे कारण असे की सिद्धिविनायक I T आयमध्ये प्रशिक्षित शिक्षक वर्ग तसेच प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष दिले जाते. भव्य असे वर्कशॉप, प्रॅक्टिकल ट्रेनिंगवर जास्त भर दिला जातो. या सर्वांना संस्थेचे chairman Prabhakar Pant Adhav, secretary Prashant Shelke, vice chairman Arvindji Kadam यांचे वेळोवेळी मार्गदर्शन लाभते. त्याचप्रमाणे विशेष म्हणजे ऑन जॉब ट्रेनिंगसाठी नामांकित कंपन्यांमध्ये विद्यार्थ्यांना संधी देखील उपलब्ध करून देण्यात येते. अशा नामांकित विद्यार्थी घडवणाऱ्या औद्योगिक प्रशिक्षण केंद्रामध्ये फिटर व वेल्डर या पदाकरता प्रवेश प्रक्रिया सध्या सुरू आहे. या संदर्भात ओटीव्हीशी बोलताना प्राचार्य अनिकेत देवकर सर यांनी अधिक माहिती दिली.
सिद्धिविनायक सहकारी औद्योगिक वसाहत मर्यादित ओझर मिग संचालित खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थामध्ये फिटर व वेल्डर ट्रेडकरिता ॲडमिशन सुरू झाले आहे. फिटर ट्रेडसाठी दहावी पास व वेल्डर ट्रेडसाठी दहावी पास किंवा नापास शैक्षणिक पात्रता आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी सिद्धिविनायक I T आयमध्ये त्वरित संपर्क साधावा. धन्यवाद.